नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांनी सांगली जिल्ह्यातील मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे आकाश कल्लप्पा काळे राहणार जत, सचिन अभिमान काळे राहणार मोहोळ जिल्हा सोलापूर, दत्ता संपत चव्हाण राहणार जत आणि गोविंद राजू काळे राहणार जत या चौघांना ताब्यात घेतले. सुरुवातीला आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र चौकशी दरम्यान त्यांनी कबुली देत अनेक घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याचे कबूल केले. आरोपींनी i20 चारचाकी वाहन MH 12 PZ 2198 वापरून विविध ठिकाणी घरफोड्या केल्याचे स्पष्ट झाले. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपींकडून सोन्याचे दागिने, चोरीसाठी वापरलेले वाहन, हत्यारे पंचांसमक्ष जप्त केले. सदर आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली, सोलापूर, कर्नाटक आणि तेलंगणा राज्यात दरोडा, घरफोडी, चोरी, शरीराविरुद्ध गुन्ह्यांचे अनेक दाखले आहेत. जप्त मुद्देमाल आणि आरोपी पुढील तपासासाठी इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेले असून इस्लामपूर पोलीस ठाण्यातील पथक या प्रकरणाचा तपास करत आहे.